माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्रीमद्भागवत कथासार अभिवाचन करत आहे. दशमस्कंद उत्तरार्ध भाग पंचावन्न. आणखी काही कथा. प्रथम श्री वेद व्यासांना नमस्कार करून प्रारंभ करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आज आपण आणखी काही कथा बघूया. सुत सांगू लागले, शुकदेवांनी परीक्षिताला वृकासुराची गोष्ट सांगितली. वृकासुर हा शकुनीचा पुत्र, त्याची दृष्टी दुष्ट होती. एकदा नारदांना त्याने विचारले, देवर्षी, सर्वात लवकर प्रसन्न होणारा देव कोणता? मी त्याची आराधना करीन. नारद म्हणाले, शंकर वृकासूर केदार क्षेत्रात गेला. त्याने शंकराला यज्ञात स्वतःच्या मांसाच्या आहुती दिल्या, तरी शंकर प्रसन्न होईनात. तेव्हा त्याने केदार तीर्थात स्नान केले, आपले मस्तक तोडून अर्पण करू लागला. शंकर अग्निकुंडातून प्रगट झाले. त्यांनी त्याला आत्महत्येपासून परावृत्त केले. त्यांचा स्पर्श होताच वृकासुराचे शरीर चांगले झाले. शंकर म्हणाले, रुका, पुरे पुरे, मी प्रसन्न आहे. काय हवे तुला? अरे, मी भक्तांनी अभिषेक केला तरी संतुष्ट होतो, तर तू उगाच का जीव देतोस? रुक म्हणाला, मी ज्याच्या डोक्यावर हात धरीन त्याचे निधन हो. शंकराने विचार केला, हा भलतेच मागतो आहे, अनर्थ होईल, पण शब्द दिला आहे, आता नाही कसे म्हणणार? ते म्हणाले, तथास्तु. काय मागितलं? मी ज्याच्या डोक्यावर हात धरीन त्याचे निधन हो. वृकासुराला वर देऊन ते अंतर्धान पावले. वृकासूर कैलासावर गेला. शंकराच्या मस्तकी आपला मृतहस्त ठेवलेला धावला. शंकर धावत वैकुंठात गेले. विष्णूने त्याला वाचविण्यासाठी युक्ती केली. त्यांनी ब्रह्मचार्याचा वेश घेतला. वृकासूर वैकुंठापर्यंत पोहोचण्याच्या आत त्याला ते वाटेत भेटले. तो धापा टाकीत पळत येत होता. त्याला ते म्हणाले, अहो रुक महाराज, पळत कुठे चाललात? किती दमलात? जरा विश्रांती घ्या. अहो, शरीराला कष्ट कशाला देता? शरीर आहे तर सुख भोगाल. या, बसूया जरा सावलीत. रुक पावचळला, घुटमळला. त्याला ते साध्या ब्रह्मचार्याने प्रेमाने बोलावले. तेव्हा तो त्याच्यासह वृक्षाच्या सावलीत बसला. इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलता बोलता रुकाने वरदानाची सगळी कथा त्याला ऐटीने ऐकवली. ब्रह्मचारी आश्चर्याने ऐकतच राहिला. तो म्हणाला, छे छे, असे वरदान वरदान कोणी कसे देईल? अहो वृकासूर महाराज, त्या शंकराला भोळा समजू नका. सध्या तो पिशाचाचा मुख्य झाला आहे. सगळी चेटकी त्याला माहीत आहे. अहो, त्याचे बोलले खरे की खोटे? खोटेच असेल. वाटले तर पा, तुमचा डोक्यावर हात ठेवा. असे हात डोक्यावर ठेवून कोणी मरतात का? तुम्ही नक्की परत या, मरत नाही. वृकासुराने झटकन स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याचे प्राण त्या चक्षाती क्षणी गेले. परीक्षिता, असे हे वरदान त्याचे संकट शंकरावरच आले. ते विष्णूने टाळले तेव्हा सर्व देवांनी जयघोष केला. लवकर प्रसन्न होऊन भक्तांना वरदान दिले तर भक्त उन्मत्त कसे होतात याचे उदाहरण आहे. हरिभक्ताचा कठीणपणा सिद्धीच्या मागे भक्तांनी का लागू नये याचे महत्त्व सांगणार आहे. परीक्षिता, ब्रह्मा विष्णू शिव यात सर्वात श्रेष्ठ सद्गुणी कोण असा वाद एका ऋषीमंडळीत चालला होता. भृगुऋषींना तिन्ही देवांची परीक्षा पाहायच्या पाहण्यास सर्वांनी पाठवले. प्रथम ते सत्यलोकात ब्रह्मदेवाच्या सभेत गेले, पण त्याला नमस्कार केला नाही, त्याची स्तुती केली नाही, त्यांच्याशी काही बोललेच नाही. ब्रह्मदेवाला क्रोध आला, पण भृगु हा आपलाच पुत्र आहे असे पाहून विधाता क्रोध आवरून गप्प बसला. तेथून भृगु कैलासात गेले. शिव बसले होते. त्याने उठून भृगूंना नमस्कार केला. अलिंगन देण्यासाठी हात धरून हात करून ते आले. पण भृगु म्हणाले, नाही शंकरा नाही, मी अलिंगन देणार नाही. तू लोकाचार पाळीत नाहीस, वेदांच्या आज्ञा पाळीत नाहीस, मी तुला मानित नाही. असे काय? असे म्हणून शंकर भृगुला रागाने मारायला धावले. पार्वतीने त्यांचा राग शांत केला म्हणून दोघांचे भांडण झाले नाही. आता जाता जाता भृगु म्हणाले, शंकरा किती चटकन रागावतोस तू, मी तुझी परीक्षा पाहिली. शंकर शांत झाले होते. मग भृगु वैकुंठात गेले. विष्णू लक्ष्मीच्या मांडीवर डोके ठेवून पहुडली होती हो. त्यांनी ऋषींना पाहिले व ते उठणार तोच भृगुने त्याच्या छातीवर लत्ता प्रहार केला. पण विष्णूने त्याची क्षमा मागून आपल्या कठीण छातीवर पाय आपटल्यामुळे तो दुखला असेल म्हणून त्याचे पाय चपण्यास सुरुवात केली. भृगूच्या चरणस्पर्शाने आपण पावन झालो असे वाटले. भृगु आनंदाने सद्गतीत झाले. त्याने वैकुंठातून परत येऊन ऋषींना तिन्ही ठिकाणचे आपले अनुभव सांगितले. ऋषींनी विष्णूच्या शांतीबद्दल प्रशंसा केली. तोच समत्व बुद्धीचा धर्म, ज्ञान, वैराग्य यांचा आश्रय आहे असे म्हणू लागले. एकदा काय झाले, श्रीकृष्ण अर्जुन द्वारकेत असताना एक ब्राह्मण कृष्णाच्या राजसदनाच्या दाराशी आला. मोठमोठ्याने विलाप करू लागला, माझा मुलगा मेला हो, माझा मुलगा मेला, जन्मला तोच काळाने नेला, राजाच्या दोषामुळेच हा पुत्र मेला, मला या दुःखापासून कोण सोडवील आता. ब्राह्मणाच्या पुत्राचे शव राजद्वारी आणून ठेवले. तो रडत रडत गेला. त्या मुलाच्या अल्पवयातल्या मरणाचा दोष त्याने राजाच्या माथी मारला होता. पुढे असे झालं की त्या ब्राह्मणाचे एकामागून एक नऊ पुत्र जन्मताच मरण पावले. किती मुलं? नऊ. नववा मुलगा मेला. त्याचे शव घेऊन ब्राह्मणाला रडू लागला. अर्जुन तेव्हा तेथे आला. त्याला आपल्या पराक्रमाचा मोठा गर्व झालेला होता. त्याने यादव राजांच्या पराक्रम हीनतेची निंदा केली. ब्राह्मणाला आश्वासन दिले की पुन्हा त्याची पत्नी प्रसूत होणार असेल तेव्हा त्याने अर्जुनाला बोलावले. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, माझ्या मुलाचे प्राण रक्षण करण्यास कृष्ण बलरामही समर्थ नाहीत, तर तुम्ही कसे रक्षण करणार? अर्जुन म्हणाला, मी सांगतो ना रक्षण करीन म्हणून. मी धनुर्धरात श्रेष्ठ पार्थ आहे. मी शंकराला सुद्धा प्रसन्न करून घेतले आहे. मी अजिंक्य आहे. मी मृत्यूशी सुद्धा लढाई करीन, त्याला जिंकेन, पण तुमचा मुलगा परत आणून देईन, नाहीतर अग्निप्रवेश करीन. ब्राह्मण आनंदाने विश्वासाने परत गेला. पुढे जेव्हा त्याची पत्नी प्रसूत होण्याची वेळ आली तेव्हा ब्राह्मण धावत धावत आला. अर्जुन द्वारकेत तत्वता त्याला ब्राह्मण म्हणाला, महाधनुर्धरा, चला चला, माझ्या मुलाचे रक्षण करा, त्याचा अपमृत्यू टाळा. अर्जुन त्याच्या घरी गेला. मुलाचे प्राण जाऊ नयेत म्हणून अर्जुनाने घराभोवती बाणांचा अभेद पिंजरा बनवला. त्या ब्राह्मणाची बायको प्रसूत झाली, मुलगा झाला, पण त्याचे प्राण तो जन्माला येताच गेले. अर्जुनाचा सारा प्रयत्न फुकट गेला होता. ब्राह्मणाने अर्जुनाची निंदा करण्यास सुरुवात केली, त्याला घमंडखोर म्हटले, त्याचा धिक्कार केला. तेव्हा योग बळाने अर्जुन यमाच्या संयम मणीतून पुरीतून गेला, पण त्याचे तो बालक त्याला दिसला नाही. तो इंद्रलोक, अग्निलोक, निवृत्तीलोक, सोम, वायू, वरुण आदी लोकात गेला. सप्त पाताळे त्याने धुंडाळले, पण त्याला तो मुलगा सापडला नाही. तेव्हा त्याने प्रतिज्ञेप्रमाणे अग्नीत प्रवेश करायची तयारी केली, पण कृष्णाने त्याला अडवले. म्हणाला, अर्जुना, धीर सोडू नकोस, मी तुला ब्राह्मणाचे सगळे पुत्र कोठे आहेत ते दाखवतो. कृष्ण अर्जुन रथावर आरूढ झाले. त्यानंतर कृष्णाने सुदर्शन चक्राच्या प्रकाशात रथ चालविला, जलराशीत अंधकारातून आत नेला. शेषशाही नारायणा जेथे असतात तेथे त्याने तो रथ नेला. नारायणाने त्यांना म्हटले, कृष्णा, अर्जुना, तुम्ही कशासाठी आलात ते मी जाणतो. तुम्हाला त्या ब्राह्मणाचा बालक पाहिजे ना? तुम्ही माझ्याच अंशाने पृथ्वीवर धर्मकार्यासाठी अवतार घेतला आहे. तुम्हीच नारायण नर आहात. ते ब्राह्मणाचे पुत्र माझ्याजवळ आहेत, ते घेऊन जा. तुम्ही स्वतः पूर्ण काम कसूनही दैत्याचा नाश करण्यासाठी अवतार घेतला आहे. कार्य झाल्यावर शीघ्र परत या. त्या भगवान भूमा स्वरूप विष्णूची महानारायणाची अनुज्ञा घेऊन ते दोघे ब्राह्मणाच्या सर्वच मुलांचं द्वारकेत परत आले. त्या ब्राह्मणाने त्यांना पाहिले तेव्हा त्याचा आनंद गगनात मावेना. परीक्षिता, या प्रसंगी अर्जुनाचा गर्व नष्ट झाला. जी काही शक्ती आपल्या अंगी आहे ती नारायणी शक्ती आहे, आपली नव्हे, हे त्याला कळून चुकले. श्रीकृष्णाने फार उत्कृष्ट रीतीने साधूंचे, प्रजेचे, आर्ताचे रक्षण केले, उचित यत्न केले. त्याच्या सहस्रावधी स्त्रियांचे त्याच्यावर अपार प्रेम होते. द्वारका नगरी अत्यंत वैभवशाली होती. श्रीकृष्णाचा वंश विस्तार पुष्कळ झाला. यादवांची संख्या अब्जावधी झाली. उग्रसेन, वसुदेव हे दोघे अति दीर्घायुष्य होते. मी असे ऐकले आहे की यादवांच्या मुलांना शिक्षण देण्यासाठी जे शिक्षक होते त्यांची संख्याच तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लक्ष होती. उग्रसेनाच्या सेनेची संख्या तर एक नील होती असे म्हणतात. एकूण काय जरी दुष्ट क्षत्रियांचा पृथ्वीवरील भार त्या नरनारायणांनी म्हणजे अर्जुन कृष्ण यांनी उतरवला होता, तरी इकडे यादवांची संख्या, वैभव, बळ एवढे वाढले की तेही आटोक्याबाहेर जाऊ लागले.
परीक्षिता, त्या भगवान कृष्णाची अद्भुत लीला पुढे अशी काही वळणे घेऊ लागली की त्यात यादवांचा भारही उतरला गेला. ती कथा रोमहर्षक आहे. भगवंता पुढे मस्तक नम्र करायला लावणारी आहे. सुत म्हणाले, शौनकादी मुनींनो, इथपर्यंत कथा सांगून शुकदेवाने पुढे जी कथा तत्वज्ञान सांगितले ते मी उद्या सकाळी तुम्हाला सांगेन. मी पण तुम्हाला उद्या पुढच्या भागात सांगेन. यादवांचा संहार कसा झाला, नेमी राजाला नऊ योगीश्वरांनी काय उपदेश केला, उद्धरा उद्धवाला कृष्णाने काय ज्ञान दिले, भक्तांची लक्षणं कोणती, दत्त अवधूत यांनी केलेले चोवीस गुरु कोणते, इत्यादी भाग पुढे सांगायचा आहे. आता सायंकाळ झाली, आता आपण उठूया. आपण आता उठूया. या ठिकाणी हा भाग संपला. या ठिकाणीच दशमस्कंद उत्तरार्ध समाप्त झाला आहे. आता पुढील भागात आपण एकादश स्कंदचा प्रकरण बघूया व त्यातील गोष्टी बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय असा घोष करून सर्वजण सायं संध्येसाठी उठले. भगवान सूर्यनारायण अस्ताचलाला गेला होता. एवं रूपं सदा कृष्ण सुनार्थ भावे सुदी देवकी सुतन गोविंद वासुदेव जगत्पते वसुदेव. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.